मित्रांनो, आपल्या देशातले विरोधी पक्ष नेहमी एक प्रश्न विचारत असतात. म्हणजे प्रश्न तर विचारतातच, तो त्यांचा आक्षेप पण आहे. तो असा आहे की नरेंद्र मोदींनी पंतप्रधान झाल्यापासून देशाच्या प्रगतीसाठी काय केलं, देशाचा असा काय विकास केला की ज्याच्यावरून त्यांची एवढी तारीफ होऊन राहिली, देशाच्या विकासासाठी त्यांनी काय केलं. हे एक नॅरेटिव्ह सत्ताधारी पक्ष बिल्ड करून राहिला आणि मोदींना प्रसिद्धी देऊन राहिला. त्यांना फक्त जनतेच्या पैशांनी देश जगभर फिरायचा आहे, प्रत्येक देशात जायचं आहे. आता मिळाला आहे ना चान्स तर घ्या फिरून, मग का भेटते, अशी त्यांची अवस्था झालेली आहे. असा विरोधी पक्षांना प्रश्न पडतो आणि हा त्यांचा आक्षेप. हे बालिश प्रश्न या विरोधकांना पडतात, विरोधी पक्षांना कर पडतात, कारण त्यांना डोळे उघडून नीट बघायचं नसते. तरी त्यांचे पाळीव वेचे मी सांगत असतात, रोज उठून सकाळपासून संध्याकाळपर्यंत चोवीस तास चालू राहते, उघडा डोळे बघा नीट, पण हे काही ऐकत नाही. आता याच्यामध्ये लेटेस्ट घटना अशी आहे की देश मोदींनी देशासाठी काय केलं हा भाग वेगळा, त्याच्याबद्दल खूप बोलता येईल. मोदींच्यामुळे, मोदींनी आत्ता रिसेंटली जे केलं त्याच्यामुळे Maldives ला इतका मोठा धक्का बसला आहे. Maldives मधले मंत्री भैसटल्यासारखे करून राहिले, त्यांना तीन मंत उपमंत्र्यांना Maldives च्या मंत्रिमंडळामधनं काढण्यात आलेलं आहे. एखाद्या दुसऱ्या देशाच्या पंतप्रधानावर टीका केली म्हणून एखाद्या देशाने आपल्या मंत्र्यांना काढलं मंत्रिमंडळातून, हे कदाचित जगात पहिल्यांदा झालं असेल, हे काही या लोकांना दिसत नाही. आज मी याच विषयावर बोलणार आहे. नमस्कार, मी AshwinAghor, तुम्ही बघून राहिले Ghanghor. मित्रांनो, जेव्हापासून Narendra Modi पंतप्रधान बनले तेव्हापासून भारताच्या इंटरनॅशनल इमेजमध्ये किंवा भारताच्या एकूण विकासामध्ये काय बदल घडलेला आहे ह्याच्या दोन तीन उदाहरणं म्हणजे आता अमेरिका सुपर पॉवर गेले अनेक महिने, वर्ष दीड वर्ष त्याच्याही आधीपासून भारताच्या बाजूनी बोलून राहिली. अमेरिकेच्या मोठमोठ्या अधिकाऱ्यांचं, मोठमोठ्या राजकारण्यांचं असं मत पडलं वा की रशिया युक्रेन युद्धात मध्यस्थी करावी, मोदींनी करावी. त्यांना विनंती पण केली की तुम्ही मध्यस्थी करा. झालं ते हिंडनबर्ग प्रकरण तुम्हाला आठवत असेल. हिंडनबर्गने एक रिपोर्ट आणला अडाणीच्या विरोधात, शेअरचे व्हॅल्यू वाढवून चढवून दाखवली, मॅन माल प्रॅक्टिसेस केले, गैरमार्गाने पैसे कमवले, व्हॅल्युएशन जास्त दाखवलं कंपन्यांचं वगैरे वगैरे.
तो रिपोर्ट मुळात याच्यासाठी आला होता की अदानींची कंपनी बुडाली पाहिजे, भारताची आर्थिक प्रगती थांबली पाहिजे, पण तसं काही झालं नाही, तो भाग वेगळा. पण त्या रिपोर्टवर अमेरिकन सरकारनी तपास करून थोडी माहिती घेऊन या म हा निष्कर्ष काढला की हे इरिलेव्हंट आहे, याला जास्त महत्त्व देण्याची गरज नाही. त्याच्यानंतर सगळ्यात सरप्रायझिंग गोष्ट, सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे चीनचा एक पेपर आहे ग्लोबल टाइम्स. आता चीनमध्ये सगळी मीडिया ही सरकारी आहे, प्रायव्हेट मीडिया चीनमध्ये नाही आहे. तुम्ही सरकारच्या विरोधात जर काही बोलले तर तुम्ही चीनमध्ये टिकू शकत नाही, हे जगाला माहीत आहे. त्या सर चीनी सरकारचा पेपर आहे ग्लोबल टाइम्स इंग्लिश, त्याच्यामध्ये भारताची तारीफ झाली, भारताची तारीफ करणारा लेख छापून आला. रशियाचे प्र राष्ट्रपती व्लादिमीर पुतीन तेही भारताच्या बाजूने अनेक दिवसांपासून बोलून राहिले, भारताशी संबंध वाढवायचा प्रयत्न करून राहिले. जेव्हा त्यांनी युक्रेनवर हल्ला केला आणि युरोपने त्यांच्यावरती जे निर्बंध घातले तेव्हा रशियाने त्यांचं तेल भारताला विकलं, क्रूड ऑइल, ते पण कमी भावात आणि रुपयामध्ये. एकूण काय आहे की आज भारताला जगाची जितकी गरज आहे तितकीच गरज जगाला भारताची आहे. त्याच्यामुळे भारताशी संबंध सुधारण्याचा प्रयत्न सगळेजण करून राहिले. जगातल्या या ज्या महाशक्ती आहे, अमेरिका, रशिया, चीन, या आज भारताच्या बाजूनी बोलून राहिल्या. अमेरिका आणि रशिया भारताच्या मागे उभे आहे. आता मागच्या आठवड्यामध्ये पंतप्रधान गेले Lakshadeep ला, तिथे त्यांनी विकास कामांचे उद्घाटन केले, कुठे शिलान्यास केला, कुठे काय केलं. त्याच्यानंतर ते गेले बीचवरती, ते सगळे फोटो आपण बघितलेले आहे. त्या बीचवरच्या व्हिजिटमुळे, व्हिजिटला रिॲक्शन म्हणून Maldives च्या मंत्र्यांनी त्यांच्यावरती रेसिस्ट कॉमेंट करणारे ट्विट केले. काय वाटेल ते बोलले पंतप्रधानांना. भारताने त्याचा आक्षेप नोंदवला. त्याच्या आधी Maldives च्या सरकारमधनं, मंत्रिमंडळातनं यांना काढण्यात आलं, तीन उपमंत्र्यांना. पंतप्रधान Narendra Modi Lakshadeep ला गेले, समुद्रात स्नॉर्केलिंग केलं, बीचवर फिरतानाचे सोश फोटो, स्नॉर्केलिंग करतानाचे फोटो त्यांनी सोशल मीडियावर टाकले. त्याच्यामुळे ते फोटो बघून विरोधी पक्षांना मिरच्या झोंबल्या. मग त्याच्यावर काही ज्या काही अनसण कमेंट करायला लागले. लाईफ जॅकेट घालून कोणी डायव्हिंग करते का हे? अरे बाबा, ते लाईफ जॅकेट नाही आहे, म्हणजे डायव्हिंग करत करत नव्हते मोदी तिथे, स्नॉर्केलिंग करत होते, तेव्हा लाईफ जॅकेटच घालतात. एवढी बेसिक माहिती घेऊन तर जरा ट्विट करत जा. त्याचा परिणाम असा झाला की लाखो लोकांनी इंटरनेटवर Lakshadeep चं Lakshadeep सर्च केलं, Lakshadeep बद्दल माहिती सर्च केली. मग तिथले जे फोटो इंटरनेटवर आले, Lakshadeep चे बीचेस, तिथलं निळशार पाणी, स्वच्छता, हे सगळं Maldives सोबत त्याचं कम्पॅरिझन सुरू झालं.
Maldives च्या या तीन मंत्र्यांनी सरक पंतप्रधानांवर टीका केली, त्या त्याच्यावरती पण लोकांनी खूप संतप्त प्रतिक्रिया दिल्या, त्याच्यावरती पण लोक अजून रिॲक्ट होऊन राहिले. Maldives चे Maldives च्या राष्ट्रपतींनी त्यांना सरकार म्हणजे खाडकन त्याला सरकारला जाग आली आणि अचानक त्यांच्या लक्षात आलं की बाबा भारताशिवाय तर आपलं पर्यटन चालू शकत नाही. भारतातले पर्यटक जर आपल्याकडे यायला बंद झाले तर आपली अर्थव्यवस्था काही खरं नाही, आपल्या अर्थव्यवस्थेचं ती पार बुडेल, आपल्याला पैसे मिळणार नाही, आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये पैसा खेळणार नाही. Maldives चे जे माजी राष्ट्रपती आहे त्यांनी सुद्धा या ट्विटचा निषेध केला, मंत्र्यांनी जे केले होते त्याचा. आज परिस्थिती अशी आहे की भारताशी संबंध बिघडवण्याच्या आधी किंवा भारताशी वाकड्यात जाण्याच्या आधी कुठलाही देश हजारदा विचार करतो. पण या ज्या गोष्टी जगभरात होऊन राहिल्या, जगातले मोठे मोठे नेते, मोठे मोठ्या देशांचे राष्ट्राध्यक्ष, राष्ट्रप्रमुख भारताबद्दल काय बोलून राहिले, भारताशी भारताला कसं ट्रीट करून राहिले, या सगळ्या गोष्टी काही विरोधकांना आणि त्यांच्या पाळीव लिब्रांडू चहा बिस्किट पत्रकारांना दिसत नाही. ते सोशल मीडियावरती बालिश टीका करत राहतात आणि आपल्यावरती स्वतःबद्दलच एक मत जनतेमध्ये खराब करत असतात. मग Narendra Modi असेच आहे, Narendra Modi तसेच आहे, फोटोजीवीच आहे, आणि हे आहे आणि ते आहे. आता हे टीका करणारे जे कार पार्किंग छाप कथित पत्रकार आहे ना, हे सगळे फक्त स्वतःला उघडं पाडत असतात, बाकी काही नाही. यांनी ट्विट केलं रे केलं की लोक यांचे कपडे काढतात, काढलेच म्हणून समजा लोकांनी यांचे कपडे. यावेळेस पण असंच झालं. या सगळ्या लोकांनी पंतप्रधानांवर टीका करायला सुरुवात केली आणि सोशल मीडियावरती यांच्यावरती जो काही लोकांनी हल्ला केला, जे यांना उघडं पाडलं का बस रे बस. दरवेळेस असंच होते, पण हे काही सुधरत नाही. ही गोष्ट सगळ्यांना माहिती आहे की Narendra Modi देशामध्ये व्यापार वाढवायला, व्यवसाय वाढवायला, पर्यटन वाढवायला याच्यासाठी खूप प्रयत्न करू राहिले. साधं उदाहरण आहे याचं की जी ट्वेंटीच्या ज्या बैठका भारतामध्ये झाल्या त्या वेगवेगळ्या शहरामध्ये ठेवल्या होत्या, फक्त दिल्ली, मुंबई किंवा मेट्रोमध्ये नव्हत्या ठेवल्या, मेट्रो सिटीजमध्ये. प्रत्येक शहरात नागपूर, औरंगाबाद, पुणे, मुंबई, देशभरात सगळीकडे मीटिंग झाल्या या. त्याच्यामुळे फायदा काय झाला की औरंगाबादसारख्या शहराची माहिती जगातल्या सगळ्या नेत्यांना मिळाली. तिथल्या नेत्यांनी अजिंठा, एलोरा हे बघितलं, नागपूरबद्दल माहिती सगळ्यांना मिळाली. असे जे शहरं आहेत जे आजपर्यंत जगाच्या नकाशावर कधीच नव्हते, ते आज जगाच्या नकाशावर आले आहे. आणि जेव्हा तुमच्या देशाचा प प्रमुख, तुमचा राष्ट्राध्यक्ष किंवा राष्ट्र पंतप्रधान किंवा राष्ट्रपती हे दुसऱ्या देशामध्ये जाऊन येतात आणि तिथले फोटो ट्विट करतात या सोशल मीडियावर टाकतात, त्या एखाद्या शहराबद्दल, त्या देशातल्या शहराबद्दल चांगलं बोलतात, त्याची तारीफ करतात, तेव्हा त्या त्या देशातल्या लोकांमध्ये पण क्युरिओसिटी वाढते की चल आपणही जाऊन पाहिलं पाहिजे काय आहे तर, आपले राष्ट्रप्रमुख एवढी तारीफ करू राहिले, काही तर असन. त्याच्यामुळे काय होतं, पर्यटन वाढतं, अर्थव्यवस्थेला चालना मिळते, लोकांना रोजगार मिळतो, व्यवसाय मिळतात. पण हे लोक काही म्हणजे विरोधक जे आहे आपले, त्यांना हे काही दिसत नाही आणि त्यांना हे मुळात बघायचंच नाही. त्यांना फक्त टीका करायची आहे, दुसरं त्यांना काही येत नाही. पण टीका ही अशी बालिश की जे जे म्हणजे वाचून आणि ऐकून हसायला येते. Narendra Modi म्हणे देश विकून राहिले, भांडवलशाही आणून राहिले, हिटलरशाही आणून राहिले, अदानी अंबानीला देश विकला. आता राहुल गांधी रोज उठून टीका करतात, अडानी के जेब में इतने पैसे डाल दिए, अनिल अंबानी के जेब में इतने करोड डाल दिए. आता परवाच्याच पेपरमध्ये बातमी आलेली आहे की तेलंगणाचे जे नवीन मुख्यमंत्री आहेत Congress चे, त्यांनी अदानीला आपल्या राज्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायसाठी रेड कार्पेट घातलाय, पायघड्या अंथरल्या. मग ते पण चोर आहे का? म्हणजे ते पण आता तुमचे मुख्यमंत्री तेलंगणा अदानीला विकून राहिले का? राजस्थान आणि छत्तीसगड जेव्हा तुमचं राज्य होतं तेव्हा का अदानीला तिथे बोलवलं इन्व्हेस्टमेंट करायला, ते अदानीला विकून टाकले का राजस्थान आणि छत्तीसगड? काय म्हणजे आपण काय बोलून राहिलो याचा कोणी विचारच करत नाही. मोदी Lakshadeep ला गेले, तिथे त्यांनी जे केलं त्याच्यावरून टीका होऊन राहिली, त्याचा परिणाम म्हणून त्याला रिस्पॉन्स म्हणून, म्हणजे Maldives च्या मंत्र्यांनी जे केलं त्याला रिस्पॉन्स म्हणून अशा बातम्या पण आल्या की लोकांनी Maldives चं आपलं बुकिंग कॅन्सल केलं. म्हणजे टूर ज्या कंपन्या असतात ज्या तुमचं टूर ऑर्गनाईज करून देतात किंवा तुमचे तिकीटं बुकिंग करून देतात, त्या कंपन्यांनी Maldives चे बुकिंग बंद केले. Maldives ला जायचं असेल तर आम्ही तिकीट बुकिंग करून देणार नाही. हा जो परिणाम आहे हा मोदींच्या गेल्या दहा वर्षातल्या मुत्सद्देगिरीचा परिणाम आहे. लोकांनी Maldives ची ट्रिप कॅन्सल केली, Maldives चे व्हॅकेशन कॅन्सल केले, देशातच कुठेतरी जाईना जाऊ असं ठरवलं, त्याच्यामुळे Maldives चा मोठा प्रॉब्लेम झाला, अर्थव्यवस्थेवर परिणाम व्हायला लागला. Maldives च्या राजदूतांना परवा दिल्लीमध्ये बोलावून घेतलं परराष्ट्र मंत्रालयामध्ये, पाच मिनिटात ते बाहेर आले. जाताना कसे गेले आणि येताना कसे गेले त्या बॉडी लँग्वेजवरती पण लोकांनी ॲनालिसिस केलेलं आहे. ज्या प्रकारे ते आत गेले आणि ज्या प्रकारे बाहेर आले ते बघितलं तर अनेक एक्सपर्ट्सचं असं म्हणणं आहे की बा त्यांना आतमध्ये चांगले सुनावले असतील खडे बोल, म्हणून बाहेर येताना त्यांची बॉडी लँग्वेज अशी होती.
आज मोदींनी भारताला अशा पोझिशनला आणून ठेवलं आहे की जगातला कोणताही देश भारताला दुखावू शकत नाही. भारताला दुखावून कोणाला स्वतःचं आर्थिक नुकसान करून घ्यायचं नाही आहे, कारण भारत एक तर सगळ्या म्हणजे एक मोठी बाजारपेठ आहे आणि दुसरी गोष्ट अशी आहे की भारतातल्या लोकांचं आता जी डी पी वगैरे वाढत असल्यामुळे ते स्पेंडिंग पॉवर वाढलेली आहे, ते जास्त खर्च करायला लागलेत, विदेश प परदेशात जाऊन वॅकेशन्स वगैरे जास्त लोकं करायला लागले. या सगळ्या पार्श्वभूमीवर कोण आपलं बिझनेसचं नुकसान करून घेणार आहे? पण विरोधक अजून बघायला तयार नाही. त्यांची आपली तीच जुनी टेप चालू आहे, दहा वर्ष जुनी. आणि त्याचा परिणाम असा होतो की हे त्याच्या प्रत्येक निवडणूक हारतात आणि मग त्याच्यानंतर रडत बसतात, आम्ही हारलो, आम्ही हारलो. आपण का हारलो, लोकांनी आपल्याला का नाकारलं याचा विचार न करता ई व्ही एमच्या नावाने गळे काढत राहतात. मित्रांनो, आता इथेच थांबतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, मित्रपरिचितांसोबत शेअर करा आणि Ghanghor चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.